शिंद्यांच्या फार मनावर घेऊ नका महापौर जर महायुतीचाच होणार वगैरे जर कोणी म्हणत असेल तर मग सौदेबाजी का सुरू आहे सौदेबाजी का सुरू आहे आणि नगरसेवकांना लपवून ठेवणं इतरांचे फोडण्याचा प्रयत्न करणं विकत घेण्याचा प्रयत्न करणं अमिष दाखवणं दहशत दाखवणं फक्त मुंबई नाही इतर महानगरपालिका सुद्धा तर मतदारांशी प्रतारणा करणार नाही याचा अर्थ असा असतो एखादा नगरसेवक एखादा आमदार एखादा खासदार हा जर एखाद्या पक्षावर किंवा चिन्हावर निवडून आला असेल तर पुढली पाच वर्ष तो त्याच चिन्हावर त्याच पक्षात राहून त्याने काम करणं गरजेचं आहे जर त्याला पक्षांतर करायचं असेल तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे आधीच्या पदाचा पण शिंद्यांच्या बाबतीत तसं दिसत नाही आहे किंवा भाजपच्या बाबतीत तसं दिसत नाही ते दुसऱ्या पक्षात निवडून आलेले नगरसेवक आमदार खासदार यांना विकत घेण्याचा प्रयत्न करतात विकत घेतले जातात ह्यालाच प्रतारणा म्हणतात मतदारांशी हा मतदारांचा विश्वासघात किंवा पैशाच्या ताकदीवर भ्रष्ट पैशाच्या ताकदीवर निवडणुका बिनविरोध करून घेणं आणि समोरचे जे लोक असतात आपल्या पक्षासमोरचे त्यांना पैशाच्या वळावर माघार घ्यायला लावणं आणि मतदारांना मतदानापासून दूर ठेवणं यालासुद्धा मतदारांची प्रतारणा म्हणतात तर त्यांनी हा त्यांनी हा प्रतारणा मतदारांशी याविषयी त्यांनी

जिथे पैशाचे व्य महापौरांना फार अधिकार नाही ते शोभेचं पद आहे मुंबईचं किंवा आपल्याकडल्या अन्य शहरांचं महापौरपद हे लंडन किंवा न्यूयॉर्कमध्ये महापौरांना जे प्रशासकीय हो। अधिकार असतात हा निर्णय घेण्याचे काही निर्णय बदलण्याचे त्या शहराच्या दृष्टीनं ते पॉलिसी मेकर असतात तिकडले मेयर्स तसे आपल्याकडल्या मेयरना अधिकार नाहीत त्याच्यामुळे स्टँडिंग कमिटी जिथे पैशाचे किंवा ठेकेदारीचे टेंडरचे घोटाळे केले जातात तिथे या लोकांना इंटरेस्ट आहे दिवस आहे सगळेच पक्ष आपापले नगरसेवक घेऊन गट स्थापन करतील पण एक ट्विस्ट आहे तुमचे दोन नगरसेवक नॉट रिचेबल त्यांच्या घरावर नोटीसेस चिटकवण्यापर्यंत बघा परिस्थिती असं आहे हे खरं आहे की आमचे दोन नगरसेवक आता आमच्याकडे कुठे दिसत नाहीये त्याच्यामुळे कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे गटाची स्थापना करताना ते अवश्य आमच्या जवळ असायला पाहिजे नाहीतर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल आणि ते डिस्कॉलिफाय होऊ शकतात अशा पद्धतीनं काही होईल याची कल्पना आता असं आहे की चिन्हावर निवडून नगरसेवक अशा पद्धतीने वर्तन करतात एकनाथ शिंदे कोणत्या चिन्हावर निवडून आले होते नगरसेवाच्या काय गुण बसले एकनाथ शिंदे आणि आमचे चाळीस आमदार हे धनुष्यवाणावर निवडून आले होते ना मग तेव्हा जे तुम्ही म्हणताय की तुम्हाला अशी कल्पना नव्हती का कोणालाच काहीच कल्पना नसते आपण विश्वास ठेवतो आपल्या माणसावरती त्यांना उमेदवारा देतो त्यांना ताकद देतो त्यांना मोठं करतो आणि मग हे असे पक्षांतर करत असतात त्याच्यामुळे नगरसेवकांमध्ये त्यांचा जो बाप आहे तोच पक्षांतरातून निर्माण झालेला आहे बरोबर त्याच्यामुळे आता ह्यांच्यावरती काय विश्वास ठेवणार भाजपच्या प्रत्येक नगरसेवकावर नगरसेवकावरती वॉचडॉग ठेवलेले आहेत त्या भागातले कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितलंय की या माणसावर लक्ष म्हणजे नगरसेवकांवरती लक्ष म्हणून ते घरीच हो आहेत पण त्यांच्यावर लक्ष आहे ते कुठे जातात काय करतात कुठे बसतात त्यांचे फोन किंवा हो जे नगरसेवक आत्ता ताज लॅनशाळेमध्ये कैद खेळत आहेत त्यांचेही फोन टॅप केले जात आहेत मी तुम्हाला सांगतो जरी रश्मी शुक्ला नसल्या तरी प्रक्रिया तीच आहे <laughs> फोन टॅप केले जात आहे त्यांचे फोन टॅप केले जात आहेत जे ताज लँडसेनच्या कैदखान्यामध्ये बंद आहेत त्यांचे फोन टॅप केले जातात भाजप आपल्या स्वतःच्याच नगरसेवकांचे हो फोन टॅप करत आहे मी तुम्हाला कालच म्हणालो ना मी तुम्हाला कालच म्हणालो ना की दिल्लीतून चाव्या मारल्या जात आहेत म्हणून तुम्ही ऐकलं असेल की मी असं म्हणालो की मुंबईचा महापौर महापौर कोणी <laughs> दिल्लीतून ठरवलं जाईल हे आतापर्यंत इतिहासात घडलं नव्हतं म्हणजे म्हणजे दिल्लीचा दिल्ली मुंबईचा महापौर ठरवण्यासाठी शिंदे गटाच्या नेत्यांना किंवा पुढाऱ्यांना जाऊन अमित शहाच्या पायाशी बसावं लागतंय मी वारंवार सांगतो महापौर मुंबईचा आहे महाराष्ट्राचा आहे आणि शिंदे आणि त्यांच्या लोकांना दिल्लीत चक्रा माराव्या लागत आहे हाच महाराष्ट्राचा अपमान आहे राऊत दिल्ली ऐवजी आता आंतरराष्ट्रीय स्तरावर सुरू आहे मुंबईचा महापौर कोण होणार नाही दावोस मध्ये गुंतवणूक मुख्यमंत्री मध्ये आहेत उद्योग मंत्री, मंत्री जे विश्वासू आहेत ते उदय सामंत दावोस आहेत एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्र्यांचं फोनवर बोलणं सुरू आहे तर कदाचित मध्ये हा निर्णय होऊ शकतो असा आहे की मध्ये गुंतवणुकीवर चर्चा कमी सुरू आहे आणि ते जे उद्योग मंत्री आणि मुख्यमंत्री यांच्यामध्ये मुंबईच्या महापौरावरच चर्चा सुरू असते त्याच्यामुळे ह्या वेळेला मुंबईत महाराष्ट्राची गुंतवणूक कमी येणार आहे कागदावरती असली तरी कमी येणार आहे कारण सगळ्यांची गुंतवणूक ही मुंबई महानगरपालिकेच्या महापौर संदर्भात होते तीस जानेवारीला भाजपचाच महापौर होतो एक शिंदे गटाची जी इच्छा आहे तिचं नाही कोणाच्या इच्छा कशा आता मी सांगू शकत नाही ना त्यांच्याकडे सध्या आकडा आहे आकडा चारचाच आहे बरं का ते चौकार मारतील आम्ही षटकार मारू चंद्रपूर आमच्या चंद्रपूरमध्ये भाजप आणि ठाकरेंची सेना ही सत्ता स्थापन करते तिथे ठाकरेंना महापौर येऊ मिळते बघा चंद्रपूरचा विषय अद्याप पूर्ण व्हायचा आहे आणि त्या संदर्भात अंतिम निर्णय झालेला नाही कोणत्याही प्रकारचा नक्कीच आमच्याशिवाय तिथे महापौर कोणाचाही बसणार नाही हे खरं आहे एका बाजूला काँग्रेस आहे दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष आहे स्थानिक विषय लक्षात घेऊन शिवसेना पक्षप्रमुख निर्णय घेतील आज राष्ट्रीय असं म्हटलेलं आहे की स्ट्राईक रेट भाजपचा कमी आला एकनाथ शिंदे यांनी जास्त जागा लढल्यामुळे नुकसान झालं भाजपचं असं थेट केंद्रीय हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे महानगरपालिका निवडणुका संपलेल्या आहेत निवडणुकांचं एक वर्तुळ पूर्ण झालेलं आहे लोकसभा ते महानगरपालिका भविष्यामध्ये एकनाथ शिंदे यांना आपल्याबरोबर ठेवायचं की नाही याच्यावर सुद्धा दिल्लीमध्ये लवकरच चिंतन आणि मंथन सुरू होणार आहे जी सतत विरोधी पक्ष मागणी करत आलेला आहे की बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात कर्नाटकमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या बॅलेट पेपरवर होतात तेलंगणात झाल्या तेलंगणात झाल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या राज्यातल्या निवडणुका कशा पद्धतीने घ्यायचा हा अधिकार राज्य निवडणूक आयोगाचा असतो आणि तेलंगणामध्ये भारतीय जनता पक्ष पाचव्या क्रमांकावर गेला कर्नाटकामध्ये सुद्धा या निवडणुका बॅलेट पेपरवरती हो होतील आणि तिथे यापेक्षा वेगळा निकाल लागण्याची शक्यता मला दिसत नाही नाही म्हणजे शाळेमध्ये घोटाळा होता ना जर मार्कर आणि शाई बदलावी लागली याचा अर्थ तुमच्या शाईमध्ये घोटाळा होता आणि या बनावट शाईनं तुम्हाला काही जागा जिंकून दिल्या तर आणखी एक आहे की, की परवा बाळासाहेब जन्म जन्मशताब्दी वर्ष सुरू होत आहे काही पक्षातर्फे काही कार्यक्रम आहे का आहे ना घोषणा केली जा पक्षातर्फे तेवीस तारखेला बाळासाहेबांच्या शताब्दी वर्षाला जी सुरुवात होते तर नक्कीच कार्यक्रम असणारा सोहळा असेल फक्त जागा जी आहे ती आत्ता दुपारपर्यंत बहुदा षण्मुखानंद हॉललाच हा कार्यक्रम होईल शिवसेना आणि मनसे यांनी हा कार्यक्रम एकत्र करावा अशी आमची भूमिका आहे आणि त्या संदर्भात सन्माननीय राज ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख यांच्याशी आमची चर्चा झाली शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जी फूट पडली त्यानंतर चिन्ह तिकडे दिलं गेलं त्या विरोधात तुमच्या ज्या याचिका दाखल आहेत त्याच्यावर उद्या सुनावणी होते तुमच्या गटाला तीन तासांचा युक्तिवादाचा वेळ आहे राष्ट्रवादीला म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या गटाला दोन दोन तासाचा वेळ देण्यात आला या सगळ्या संदर्भात काय ना उद्या पाहू ना तारीख पडते तारीख पडते की न्यायदेवचा देवतेचा अंतरात्मा जागा होतो बर का आतला आवाज जो असतो ना तो जागा होतोय आणि संविधानाची किती बुज राखली जाते हे उद्या आम्हाला कळेल दिवसात अंतिम सुनावणी चांगली गोष्ट चा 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 द्याव चांगली गोष्ट आहे चांगली गोष्ट आहे आम्ही त्याचं स्वागत करतो नाही मी आता काहीच सांगत नाही आम्हाला खरं म्हणजे आम्ही याचिका दाखल केल्यावरती पहिल्या दोन महिन्यात तर चिन्ह मिळायला पाहिजे अत्यंत बेकायदेशीरपणे एकनाथ शिंदेच्या बेकायदेशीर पक्षाला चार महत्त्वाच्या निवडणुका चिन्हावर लढू दिल्या ही संविधान विरोधी बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष बरं का कोणातरी आयऱ्या घराच्या हातात देणं हा महाराष्ट्राचा आणि मराठी माणसाचा अपमान आहे ती एक प्रक्रिया ते भाजपमध्ये विलीन होणार असतील गुजरातचा मुद्दा गाजला त्याच्यानंतर सुद्धा पालघर जिल्हाधिकाऱ्यांनी गुजरातच्या हे गंभीर आहे हे गंभीर आहे आणि ह्याच्यावरती आम्हाला एकत्र बसून सर्वच पक्षांना महाराष्ट्रातला विचार करावा लागेल की पालघर हा भाग महाराष्ट्राचा आहे की बुलेट ट्रेनच्या निमित्तानं वाडवण बंदराच्या निमित्तानं हा बाजूच्या राज्याला जोडला गेलाय हा नकाशा एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावा दोन हजार चार पासून अनुसूचित जातीचा महापूर झाला नाही सकारात पद्धतीने सोडत झाल्यास भाजप शिवसेनेला अडचण सकित आहे कारण का अनुसूचित जातीचे नाही येऊ द्या ना सोडत झाली का हिंदी हिंदीने काय आहे कुछ पहिली बार इतिहास में हो रहा है इतिहास में पहिली बार हो रहा है की मुंबई का मेयर दिल्ली में अमित शाह डिसाइड करेंगे भारतीय जनता पार्टी के हाईकमांड डिसाइड करेंगे अब तक हमारी पूरी जिंदगी जो मुंबई में राजनीति में गई हमने कभी देखा नहीं कि मुंबई का मेयर तय करने के लिए यहाँ के राजनीतिक दल खास करके जो अपने आपको शिवसेना बताते हैं एक नाथ शिंदे और उनके चालीस लोग जो अपने आप को हम शिवसेना है असली उनको दिल्ली में जाना पड़ रहा है झुककर झुक कर ये शिवसेना है क्या बाला साहब ठाकरे अगर होते तो उनको एक कान के नीचे लगाकर बाहर निकाल देते लाचार लोग है ये लाचार लोग है उनको स्वाभिमान अभिमान नहीं।, नहीं बस उनको सिर्फ सत्ता चाहिए और सत्ता के लिए दिल्ली के तलवे चाटने के लिए लोग तैयार है तो देखिए गुजराती भाषा को हमारा विरोध नहीं है ना मुंबई में गुजराती रहते पूरे महाराष्ट्र में गुजराती रहते गुजरात में महाराष्ट्र में लोग मराठी लोग रहते हैं बड़ौदा में रहते सूरत में रहते अब सी आर पाटिल जो है वो जड़गांव से है लेकिन क्या ये पॉलिसी बनी है महाराष्ट्र सरकार की अगर है तो गुजरात में भी मराठी बोर्ड लगा दीजिए ना ऐसा कुछ नहीं सभी भाषा राष्ट्रभाषा है मोहन भागवत जी ने कहा है ना सभी भाषा राष्ट्रभाषा है तो मुंबई पालघर की भाषा मराठी है तो वहाँ गुजराती बोर्ड क्यों है जो ठेकेदार वो वाड़वन बंदर पोर्ट के लिए आ रहे हैं उनके लिए लगाई है क्या चलिए थैंक यू